आमचं वार्षिक मजुरांवर 30 ते 35 लाख रुपयाचं खर्च होत असतो.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा व तसेच आम्हाला लाईक करा, कमेंट करा व सबस्क्राईब करा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी नवनाथ चव्हाण. आज आपण अंतापूर गावात येथे आलेलो आहे. येथे आपण कांदा पिकात 1.5 कोटी उलाढाल कशी कांदा पीक बियाणात व कांदा उत्पादनात आपण ती चर्चा करणार आहोत. नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार.
आपण आता कांदा उत्पादन, बिया उत्पादनाबद्दल माहिती घेऊ भाऊकडनं. भाऊ सांगा.
आम्ही कांदा बीजोत्पन्नाकडे वळण्याचा एकमेव मार्ग म्हणजे बियाणाचा तुटवडा, बरोबर. त्याच्यामागे भेसळयुक्त बियाणं आणि जे आपण मार्केटमधनं बियाणं घेतो ते भेसळ असल्यामुळे त्याची जर्मिनेशन जे असतं म्हणजे उगमशक्ती ती 50%, 30%, 75% आणि अवकाळी पावसामुळे जे बियाणं आपल्याला तुटवडा भासतो, त्याच्यामुळं आम्ही घरच्याच ग्रेडिंग केलेला कांदा घेऊन त्याचं आम्ही बीजोत्पादन घेतो. आणि बीजोत्पादन एवढे आम्ही 6 वर्षापासून घेतो आहे. 6 वर्षापूर्वी आम्ही 1 एकरावर बीजोत्पादन घेत होतो. आज जवळपास आम्ही 10 एकरापर्यंत बीजोत्पादन घेतो आहे. बीजोत्पादन घेत असताना आम्ही आत्ता आम्हाला स्वतःच्या क्षेत्रासाठी 40 ते 50 एकर कांदा घेतो, बरोबर. 40 ते 50 एकरासाठी आम्हाला 100 ते 150 किलो बियाणाची गरज असते. आणि जो इतर आम्ही तयार केलेलं बियाणं परिसरातील आम्ही शेतकऱ्यांना मार्केटपेक्षा कमी भावाने देत असतो, कारण की आमचं घरगुती कांदा बियाणं असल्यामुळे शेतकऱ्यांना पण योग्य मोबदल्यामध्ये आम्ही देतो आणि भेसळयुक्त नसते. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना आमच्याकडनं 5 वर्षापासनं बियाणं घेत असतात.
भाऊ, आता ही पीक आपण जे निवडलेलं आहे कांदा, याच्यात तुमची व्हरायटी सांगा आणि तुम्ही लागवड केलेली पद्धती कशी, कोणत्या महिन्यात लावणे योग्य?
याची व्हरायटी म्हणजे आम्ही 4 वर्षापूर्वी NHRDFचा रेड 3 हा वाण घेतला होता, बरोबर. या वाणाचं बियाणं आम्ही मार्केटमधनं घेतलं. त्यानंतर आम्ही आमच्या घरगुतीच कांद्यातनं ग्रेडिंग केलेला 50 ते 60 mm गोलाई असलेला, गोलाकार असलेल्या कांद्याची निवड करून आम्ही त्याची लागवड करत असतो. याची लागवड निचरा व मध्यम निचरा होणाऱ्या आणि मध्यम निचरा होणाऱ्या जमिनीत आम्ही याची लागवड करत असतो आणि याची लागवड आम्ही 4 फुटी बेड मल्चिंग पेपरवर करत असतो. कारण की मल्चिंग पेपर करण्याचे फायदे म्हणजे बुरशीजन्य रोगापासनं बचाव होतो, तणापासनं बचाव होतो. कारण की मजुरांची टंचाईमुळे वेळोवेळी निंदणी करणे या गोष्टीची पण कॉस्ट सेविंग होत असते. इनलाईन केल्यामुळे पाण्याचा अपव्यय टळतो, पाणी कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन मिळतं. आत्ता आमच्याकडे 80 एकर क्षेत्र असून 45 एकरामध्ये आम्ही आत्ता कांदा केलेला आहे. 10 एकरामध्ये कांदे बीजोत्पादन घेतलेले आहे. 5 एकरामध्ये टोमॅटो आहे, 5 एकरामध्ये मिरची आहे आणि 15 एकरामध्ये ऊस पण घेतलेला आहे. असं आमचं 80 एकरामध्ये नियोजन असतं. आणि पाण्याअभावी आम्ही जास्त करून इनलाईन पद्धतीने शेती करतो, कारण की पाण्याचा वापर कमी होतो. पिकाला पाहिजे त्याच प्रमाणात आपल्याला पाण्याचं नियोजन करता येतं. हे सर्व शेतीचं नियोजन करत असताना जो शेतीचा कणा म्हणजे मजूर, बरोबर, मजुराचं याच्यात खूप आम्हाला काळजी घ्यावी लागते. आमच्या परिसरात म्हणजे जवळ गावाजवळील मुल्हेर, हरणबारी, अजंदे या गावातील लेबर आमच्याकडं कामाला असतं. त्याची पूर्ण जबाबदारी त्यांना घरून घेऊन येणे, घरी सोडून देणे, ट्रान्सपोर्टेशन पूर्ण आम्ही स्वतःच्या वैयक्तिक वाहनांनी करत असतो. त्यांना वेळोवेळी त्यांच्या कौटुंबिक अडचणीवर त्यांना आर्थिक मदत पण आम्ही देखील करत असतो. तसंच सणाच्या वेळेस त्यांना आम्ही आमच्या पद्धतीने जेवढं शक्य असतं तेवढ्या गोष्टी आम्ही त्यांना प्रोव्हाइड करत असतो. त्याच्यामुळे आम्हाला मजुराची चांगली पाठबळ आहे.
भाऊ, आता ही पीक आपण जे निवडलेलं आहे कांदा, याच्यात तुमची व्हरायटी सांगा आणि तुम्ही लागवड केलेली पद्धती कशी, कोणत्या महिन्यात लावणे योग्य?
याची व्हरायटी म्हणजे आम्ही 4 वर्षापूर्वी NHRDFचा रेड 3 हा वाण घेतला होता, बरोबर. या वाणाचं बियाणं आम्ही मार्केटमधनं घेतलं. त्यानंतर आम्ही आमच्या घरगुतीच कांद्यातनं ग्रेडिंग केलेला 50 ते 60 mm गोलाई असलेला, गोलाकार असलेल्या कांद्याची निवड करून आम्ही त्याची लागवड करत असतो. याची लागवड निचरा व मध्यम निचरा होणाऱ्या आणि मध्यम निचरा होणाऱ्या जमिनीत आम्ही याची लागवड करत असतो. आणि याची लागवड आम्ही 4 फुटी बेड मल्चिंग पेपरवर करत असतो. कारण की मल्चिंग पेपर करण्याचे फायदे म्हणजे बुरशीजन्य रोगापासनं बचाव होतो, तणापासनं बचाव होतो, कारण की मजुरांची टंचाईमुळे वेळोवेळी निंदणी करणे या गोष्टीची पण कॉस्ट सेविंग होत असते. इनलाईन केल्यामुळे पाण्याचा अपव्यय टळतो, पाणी कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन मिळतं. मी स्वतः एक मेकॅनिकल इंजिनियर असून मला शिक्षणाचं महत्त्व कळतं आणि शिक्षणामुळेच मी माझ्या शेतीतील सर्व नियोजन मला सोपं जातं. त्याच्यामुळे मी माझ्याबरोबर जे काम करणारे मजूर वर्ग आहे, मजूर वर्गाला देखील मी शिक्षणाचं महत्त्व पटवून देतो. त्यांच्या परिवारातील मुलांचं शिक्षणांना देखील त्यांना आर्थिक मदत करत असतो. वेळोवेळी तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांना शिक्षणासाठी मी मार्गदर्शन करत असतो. तसेच त्यांचा दवाखान्यात देखील त्यांना मदत करत असतो. तसेच त्यांच्या कुटुंबातील लग्न समारंभासाठी देखील त्यांना आमच्या स्वतःच्या पॅकेजिंग शेड, कांदा स्टोरेज शेड जे वेळोवेळी जर उपलब्ध असतील ते त्यांना उपलब्ध लग्न समारंभासाठी, कार्यक्रमासाठी मी उपलब्ध करून देत असतो. विना काही भाडं न घेता, विना मोबदला घेता त्यांना सगळ्या सुखदुःखामध्ये त्यांच्या आम्ही सहभागी असतो. म्हणून आम्हाला मजुरांकडनं चांगली पाठबळ मिळते. सर्व शेतामध्ये काम करणारे कामगार वर्गाचा आणि त्यांच्यावर देखरेख करणाऱ्या मजुरांचा देखील आमचं वार्षिक मजुरांवर 30 ते 35 लाख रुपयाचं खर्च होत असतो. कांदा बीजोत्पादन लागवड पद्धत आमची 5 फुटी बेड आम्ही घेत असतो. 5 फुटी बेडवर 1.5 फूट अंतरावर एक एक कांद्या डेंगळेची लागवड आम्ही करत असतो. डेंगळ्याची लागवड करत असताना कांदाचा वरचा 10 mm भाग म्हणजे बुंदीकडचा भाग आम्ही तो कापून घेतो. कापल्यानंतर बुरशीजन्य औषधामध्ये बुडून त्याची लागवड करत असतो. लागवड झाल्यानंतर आम्ही पूर्ण प्लॉटवर ड्रिंचिंग करत असतो. ड्रिंचिंग आम्ही आयडियल कंपनीचे NH5 लिफ्टराव वाम हे औषध घेतो आणि हे औषध वापरल्यामुळं आणि ड्रिंचिंग केल्यामुळे प्रत्येक आपल्याला 90% वर प्रत्येक कांद्याचं म्हणजे प्रत्येक डेंगळ्याचं जर्मिनेशन होत असतं आणि ते जर्मिनेशन एका लेवलने किंवा एका वेळेस सारख्या पद्धतीने आल्यामुळे आपल्याला एक सारख्या पद्धतीने डेंगळे मिळतात आणि एक सारख्या पद्धतीने त्याची उगम झाल्यामुळे ते एक सारख्या पद्धतीने त्याचं बीजोत्पादन आपल्याला मिळत असतं. त्या बीजोत्पादनामुळे आपला फायदा असा की त्याच्यात काही जे पोचट म्हणजे पोकळ किंवा जे वाया जाणारं बियाणं असतं ते आपल्याला जास्त प्रमाणात मिळत नाही. एकसारख्या आणि चांगल्या प्रतीचे बियाणं आपल्याला याच्यात मिळत असते. याच्यावर रोग किडीचं नियंत्रण म्हणजे वेळोवेळी वातावरणानुसार आणि याच्यावर करप्याचं प्रमाण जास्त असतं, म्हणून आम्ही आयडियल कंपनीचे प्रिव्हेंटिव्ह फवारणी कंटिन्युअसली घेत असतो आणि आम्हाला आयडियल कंपनीचं वेळोवेळी मार्गदर्शन मिळत असल्यामुळे चांगल्या पद्धतीने आम्हाला नियोजन करता येतं.
भाऊ, हे बीज तयार होण्याला किती कालावधी लागतो?
बियाणाचा कालावधी हा लागवडीपासून 100 ते 120 दिवसामध्ये त्याची परिपक्वता होते. त्यानंतर मग आपण 120 दिवसानंतर त्याचं हार्वेस्टिंग करत असतो. हार्वेस्टिंग केल्यानंतर हार्वेस्टिंग केलेले हे सगळे डेंगळ्याचे गोंडे आम्ही योग्य तापमानामध्ये त्याला तापमान दिलं जातं, म्हणजे उन्हात त्याला ठेवलं जातं. त्यानंतर मग त्याची मळणी करून, मळणी केल्यानंतर त्याची उफवणी करतो आम्ही. उफवणीमध्ये त्याचं ग्रेडिंग आणि क्लिनिंग चांगल्या पद्धतीने होते. ग्रेडिंग आणि क्लिनिंग चांगल्या पद्धतीने झाल्यामुळे त्याची जी उगम जर्मिनेशन म्हणजे उगमशक्ती जी असते ती 90 ते 93% चांगल्या पद्धतीने होत असते आणि ती चांगल्या पद्धतीने होत असल्यामुळे शेतकऱ्यांची आमच्याकडे बियाण्याची डिमांड वाढल्यामुळे म्हणजे मागणी वाढल्यामुळे आम्ही जास्त प्रमाणात आता डेगळ्यांची लागवड करत असतो. आम्ही घेतलेलं बियाणं शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आत्तापर्यंत म्हणजे आत्ता आमच्याकडे परिसरातील शेतकऱ्यांचे जवळपास 70 ते 80% बियाण्याची बुकिंग झालेली आहे आणि ज्या काही शेतकऱ्यांना आमचे बियाणं पाहिजे असेल त्यांनी माझ्या खाली दिलेल्या मोबाईल क्रमांक 9689465631 या नंबरवर कॉन्टॅक्ट करून माझ्याशी संपर्क साधून त्यांना बियाणं आम्ही उपलब्ध करून देऊ.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा व तसेच आम्हाला लाईक करा, कमेंट करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.